नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. जवळा म्हटलं की आपल्या तोंडाला पाणी सुटतं आणि जवळा भाकरी तर सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ. गरिबांपासून श्रीमंतापर्यंत आणि खेडोपाड्यातून शहरापर्यंत सगळ्यांच्या घरोघरी बनवला जाणारा हा पदार्थ भाकरीसोबत खूप छान लागतो. तर मी इथे आज ओल्या जवळ्याची मातीच्या भांड्यात रेसिपी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे एक मातीचं भांडं घेऊन गरम केले, त्याच्यात तेल घालून घेतले, तेलात थोडी लसूण घातली ठेचलेली, नंतर एक तिखट मिरची टाकली, थोडा कढीपत्ता घातला आहे. हे आपल्याला लालसर असं परतवून घ्यायचं आहे थोडा वेळ. नंतर आपल्याला त्याच्यात पुढचं साहित्य टाकायचं आहे. तर इथे मी 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत, ते मी ह्या तेलावर घालून घेणार आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. तर ह्या मातीच्या भांड्यातनं जवळा खूप छान प्रकारे होतो. तर मी नेहमी जवळा याच्यातच बनवते. हे भांडं वापरून झाल्यावर गरम पाण्याने साफ करायचं आणि नारळाच्या किशीने स्वच्छ घासून ठेवून द्यायचं. हे भांडं साबणाने वगैरे साफ करू नये, त्याचा वास मारतो, त्यामुळे नुसतंच असं गरम पाण्याने स्वच्छ करायचं. आता आपला कांदा आणि टोमॅटो चांगला परतवून घेतोय आपण. त्याच्यात थोडंसं आपण मीठ घातलेलं आहे. आता आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून घेतली, तीसुद्धा कांदा टोमॅटोबरोबर चांगली परतून घ्यायची. आता साधारण कांदा मऊ झालेला आहे. आपण अगदी अर्धा चमचा ह्याच्यात हळद घातलेली आहे. हळदसुद्धा परतून घ्यायची आणि आपल्याला लगेचच त्याच्यात 1 ते 1.5 चमचा इथे आपला रेग्युलर लाल तिखट घालून घ्यायचे आणि ते सुद्धा कांदा टोमॅटोबरोबर चांगलं परतवून घ्यायचे. तुम्ही मिरची जास्त वापरली तरी चालू शकते, पण मी इथे मसाला घातल्यामुळे मिरची थोडीच घातली आहे. आता आपण अशा प्रकारे कापलेले बटाटे आणि वांगं घालून घेतोय. वांगं आणि बटाटा याच पद्धतीने कापायचं आहे, म्हणजे लवकर शिजले जातात. आणि ह्या भांड्याला असं बाजूला पकडलं ना तरी हे भांडं आपल्याला गरम लागत नाही. तर आपल्या सोयीचं आहे हे असं पकडायला असलं की. आता हे चांगलं ढवळून झाले. आता मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. एक 5-6 मिनटं मी झाकण देऊन ठेवले. 5-6 मिनटं झाली, तुम्ही बघू शकता पाणी पण चांगलं सुटलं आहे वाफेचं. आता आपण हे झाकण काढून घेतले आणि ह्या कांदा टोमॅटो वांग बटाट्याला आपण चांगलं ढवळून घेऊया. कुठेही मोडलं जात नाही या पद्धतीने करायचं, कारण आपला जवळा पटकन शिजतो आणि मग मोठे मोठे आपण जर बटाटे वांगे कापले तर ते शिजायला वेळ लागतात. आता हा चांगलाच पांढरा शुभ्र जवळा आहे, चांगलाच निवडून स्वच्छ धुवून ठेवला आहे मी हा. आणि त्याचं पाणी काढून घ्यायचं अलगद असं आणि मग आपल्याला तो निथळवलेला जवळा ह्या वांगा टोमॅटोवरती घालून घ्यायचं.
आणि चांगलं असं एकजीव असं हळूवारपणे ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला कुठेही इथे पाणी वापरायचं नाही जास्त, कारण जवळ्यामध्ये जास्त पाणी घालत नाही, तो वाफेवरच शिजवला जातो आणि त्याची चव अप्रतिम अशी लागते. तर आता मी हा जवळा घालून घेतला आहे ना, तो मी ढवळून घेते. ते ढवळताना ना आपण हे बाजूला हात धरून ढवळू शकतो किंवा कपड्यानेसुद्धा आपण हे भांडं पकडू शकतो. इथे कुठलीही सांडशी किंवा पक्कड याला पकडायला वापरायची नाही, कारण भांडं गरम असल्यामुळे पटकन फुटू शकतं. तर आता मी इथे अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि 4-5 कोकमं घातली आहेत. उरलेलं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ थोडं कमीच घालायचं आहे कारण जवळा जरा खारट असतो. भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि मस्त एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला खाली वर करून. तुम्ही बघू शकता आता इथे कोरडं वाटते, पण आपण झाकण ठेवून शिजवल्यावर हा जवळा छान प्रकारे शिजला जाईल आणि तेल सुटेल. तर इथे तुम्ही कोकमाच्या ऐवजी ना कच्ची कैरीसुद्धा घालू शकता. तर आता आपण पुन्हा एकदा कोथिंबीर घातली आणि 6-7 मिनटासाठी आपण मीडियम फ्लेमवर जवळा ठेवलेला आहे. 6-7 मिनटं झालेली आहे. आपण आता झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता जवळ्याला रंगसुद्धा छान आला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि कुठेही जास्त पाणी वगैरे वाटत नाही त्याच्यामध्ये. चांगलं वाफेवर आपला जवळा शिजलेला आहे. वांगं बटाटासुद्धा व्यवस्थित असं शिजलेलं आहे, कुठेही ओव्हरकुक झालेलं नाही. तर आपण सुका जवळा नेहमीच बनवतो, पण असा ओला जवळा आपल्याला जास्त बाजारात मिळत नाही. तर आता सीझनला हा यायला लागला आहे आणि अशा पद्धतीने त्याचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवू शकतो. जवळ्याचे वडेसुद्धा माझ्या चॅनलवरती रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तर माझा हा आजचा बेत होता जवळा वांगं बटाटा घालून कोकमाची कढी, सॅलेड, भात आणि चपाती. तुम्ही भाकरीबरोबर हा खाऊ शकता, अतिशय सुंदर लागतो तांदळाच्या भाकरीबरोबर. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण मला शेअर करावीशी वाटली म्हणून मी शेअर केलेली आहे. तर कशी वाटली जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.